मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
श्रीलंकेत शिवगर्जना, जय भवानी जय शिवाजीने दुमदुमली परदेशी भूमी. नाशिककरांकडून सीमोल्लंघन करत शिवजयंती साजरी. परदेशातही आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा अभिमान जपणाऱ्या नाशिककरांनी श्रीलंकेच्या भूमीत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे शहाण्णवी जयंती उत्साहात साजरी करत महाराष्ट्राच्या भूमीतील राजाची कीर्ती जगाला दाखवून दिली आहे. श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथे मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव साजरा करण्यात आला. सातपूर येथे गेल्या नऊ वर्षांपासून एक गाव एक महोत्सव हा उपक्रम राबविण्यात येतो. या महोत्सवाचे आजीवन सदस्य असलेले माजी नगरसेवक सलीम मामा शेख, संजय जाधव हे आपल्या मित्रपरिवारासह श्रीलंकेत पर्यटनासाठी गेले होते. आपण शिवजन्मोत्सवासाठी उपस्थित राहणार नसल्याने त्यांनी श्रीलंकेतच छत्रपतींची जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथे छत्रपतींची प्रतिमा उपलब्ध करून गुरुवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी केली. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देण्यात आल्या. हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी स्थानिक श्रीलंकन नागरिकही परदेशी पर्यटकही उपस्थित होते. यावेळी अनेकांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल अधिकच माहिती जाणून घेतली. या उपक्रमात माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, पत्रकार वसंत आव्हाड, पत्रकार मनोज घोणे, महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी सुभाष आहेर, उद्योजक राहुल जाजू, गणेश पवार, तामिळनाडूचे उद्योगपती श्रीती उमा वल्लीपन यांच्यासह अन्य देश विदेशातील पर्यटक या जयंती उत्सवामध्ये सहभागी झाले होते.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.